ज्याच्या नोवे भंग तोची जाणावा अभंग, देह आपला भंगतो माती मिळवनिया जातो. तर या दोन ओळीतून ज्यांनी अभंगाचा आणि आपल्या आयुष्याचा अर्थ सांगितला असे महाराष्ट्रातील संत परंपरेतील एक संत म्हणून ज्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो असे संत शिरोमणी संत श्रेष्ठ जगनाडे महाराज यांची आज जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतींना माझं त्रिवार विनम्र अभिवादन. मित्रांनो, मी VINODKUMAR MANE VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्राला संतांची परंपरा लाभलेली आहे आणि या संत परंपरेमध्ये जर आपण पाहिलं तर संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, तर याचबरोबर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी संत चोखामेळा, संत कर्ममेळा, सेना न्हावी अशा अठरा पगड जातीतील संत आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले होते आणि ज्यांनी समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद समूळ नष्ट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि याच संत परंपरेमध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा यांचं पण नाव घेतलं जातं. तर मित्रांनो, कोण होते संत जगनाडे महाराज, त्यांचं योगदान काय होतं, या संदर्भाची संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. चला तर मग आपण सुरू करूया. तर आठ डिसेंबर सोळाशे चोवीस रोजी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील चाकण येथे आई माथाबाई आणि वडील विठोबा या दाम्पत्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला. तर त्यांचे आजोळ जे होते ते मावळ तालुक्यातील सुदुंबरे येथील होते आणि आई वडील दोन्ही विठ्ठल भक्त होते. लहानपासून लहानपणापासूनच त्यांना कीर्तन आणि भजनाला जाण्याची सवय होती. संत जगनाडे महाराज हे अत्यंत तल्लख बुद्धिमत्तेचे होते आणि त्यांची निरीक्षण शक्ती जी होती तर ती अतिशय सूक्ष्म होती. आणि संत तुकाराम महाराजांच्या मूळ गाथेतील लेखनकर्ते म्हणून त्यांना ओळखलं जातं. ज्या वेळेला इंद्रायणीच्या नदीमध्ये संत तुकाराम महाराजांचे अभंग अभंगाची गाथा बळवण्यात आलेली होती आणि त्यानंतर मात्र तुकाराम महाराजांचे जे अभंग होते तर ते त्यांना पाठ होते, त्यांना माहीत होते आणि ते लिहिण्याचं महत्वाचं काम जे आहे तर ते संत जगनाडे महाराज यांनी केलेले होते. एवढंच नाही तर संत तुकाराम महाराजांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी एक संत जे होते ते होते संत जगनाडे महाराज. आणि संत तुकाराम महाराजांना संत जगनाडे महाराज यांनी गुरु मानले. ते त्यांच्या कीर्तनामध्ये टाळ वाजवीत होते आणि संत तुकाराम महाराजांच्या सानिध्यात राहून त्यांनी संत तुकारामांचे अभंग उतरवण्यास सुरुवात केलेली होती. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांचे <clears throat> वंशज गोपाळ बाबा, तर गो-, गोपाळ बाबा यांनी असं म्हटलं होतं की संताजी तेली बहु प्रेमळ, संताजी तेली बहु प्रेमळ, अभंग लिहित वशे जवळ, धन्य त्याचे सवळ, सांग सर्व काळ तुकयाचा. म्हणजेच संताजीच्या अथक परिश्रमामुळेच संत तुकारामांची जी अभंग गाथा आहे तर ती जिवंत राहू शकली असं म्हटलं जातं. मित्रांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचं जर कोणी काम केलं असेल तर ते संत जगनाडे महाराज यांनी केले. संत जगनाडे महाराज यांच्या संदर्भातील एक बालपणीची आख्यायिका सांगितली जाते की आईसोबत ते गावातील एका मंदिरात जात, चक्रेश्वर नावाच्या मंदिरात ते जात आणि त्या मंदिरामध्ये अनेक लोक, अनेक जण त्या ठिकाणी आश्रयाला राहण्यासाठी आलेले होते. एक दिवस आईसोबत त्या मंदिरात गेलेला असताना एक भुकेने व्याकुळ झालेला, अत्यंत भुकेने व्याकुळ झालेला माणूस त्यांना दिसला. आणि संताजीने काय केलं की आईने देवासाठी नैवेद्याचा तो ताट आणलेला होता, तर तो ताट संताजीने आईला न सांगता त्या भुकेनं व्याकुळ झालेल्या व्यक्तीला दिलं. हे पाहताच आई त्याला रागावली. संताजी आईला म्हणाले की आई, ज्या व्यक्तीला अन्नाची जास्त गरज आहे त्या व्यक्तीला ते आधी आपण दिलं पाहिजे. म्हणजेच बघा, लहानपणापासूनच त्यांना जनमानसातील ईश्वराची ओळख झालेली होती. असे होते संत जगनाडे महाराज. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांच्या संपूर्ण विचारांचा प्रभाव जो होता तो संत जगनाडे महाराज यांच्यावरती पडलेला होता. एकदा तर त्यांनी म्हणजे संसार सोडण्याचा निर्णय घेतलेला होता, पण तुकाराम महाराजांनी, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यांना सांगितलं की संसार करत असताना देखील आपल्याला परमार्थ साधता येतो. संताजी महाराजांनी ग्रंथरचना केली, ज्यामध्ये तेलसिंधू, संकर दीपिका, योगाची वाट, निर्गुणाचा इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिलं. संत जगनाडे महाराज यांनी जगद्गुरु संत तुकोबाराया यांच्या पावलावर पाऊल ठेवीत समाजामध्ये एक समाज प्रबोधन करण्याचं त्यांनी काम केलं. समाजातील अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, प्रथा, जाती व्यवस्था नायनाट करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. तर मित्रांनो, संत जगनाडे महाराज यांची आज जयंती आणि जयंती निमित्त पुनश्च मी त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. सदर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर नक्कीच मित्रांनो चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ, एज्युकेशनल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जय महाराष्ट्र.